तर मराठा आरक्षणासंदर्भातील भुजबळांची ही भूमिका वैयक्तिक आहे, पक्षाची नाही असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं आहे. आणि भुजबळांनी त्याला उत्तर देताना ही भूमिका आपलीच आहे असं ठणकावूनही सांगितलंय. ही भूमिका माझीच आहे, कुणाला पटो न पटो ओबीसींसाठी लढतोय आणि लढत राहणार असं भुजबळांनीही ठणकावलंय.
छगन भुजबळ साहेब समता परिषदच्या माध्यमातून ओबीसीचा लढा आज नाही 30 वर्षापासून मी पाहत आहोत आणि त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही. ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका मांडतात.
छगन भुजबळची आहे ना, बस ही भूमिका छगन भुजबळची आहे. काय ती कोणाला पटो न पटो, मला त्याची काही कर्तव्य नाही. 35 वर्ष मी या ओबीसीसाठी लढतो, यापुढे सुद्धा लढणार. बाकी ते सगळे प्रमुख मंडळी आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा. मला त्याच्याबद्दल काही दुःख वाटण्याचं कारण नाही.